जळगावातील रामदेववाडीजवळ सतरा दिवसांपूर्वी अपघात झाला होता. या अपघातात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला होता. मात्र असे असतानाही या अपघातातील आरोपींना अद्यापही पोलिसांनी अटक केलेली नाही. मुंबईत उपचार घेत असल्याचं कारण देत आरोपी अद्यापही मोकाटच आहेत. विशेष म्हणजे या अपघातग्रस्त कारमध्ये गांजाच्या पुड्या देखील आढळल्या आहेत. यातील दोघा संशयितांचे ब्लड सॅम्पल सतरा दिवस उलटूनही पोलिसांना अद्याप मिळालेले नाही. या अपघातातील आरोपींमध्ये जळगावमधील मोठ्या बिल्डरचा आणि नेत्याचा मुलगा असल्यामुळे पोलीस गप्प बसले का, अशी चर्चा जळगावात आता रंगत आहे. जळगावच्या शिरसोली रोडवरील रामदेववाडी येथे सतरा दिवसांपूर्वी हा भीषण अपघात झाला होता. एक महिला आपली दोन मुलं आणि भाच्याला घेऊन दुचाकीवरून जात असताना एका सुसाट कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये या चौघांचा जागीच मृत्यू झाला होता.